खायला या खायला, खायला या खायला. काय खाय मला सांगा जरा. हाय काय सगळ्यालाच माहिती आहे, कमेंट करून सांगा जरा. काय काय या खायला, या खायला. हा हा हा, काय चालू आहे? हा माझ्या म्यावचं आहे, मी यूज करते. पागलवाणी दिसते का ना? चालता चालता पण कामावर जाता जाता पण के केस पण सुकू शकतायत, तरी पण मी यूज करते. ऑनलाईन ऑर्डर केलंय मित्रांनो, जास्त किंमत नाहीये. तिचं आणलं होतं ना, मी ट्राय नव्हतं केलं, पंधरा दिवस झालं आणून. तर मी म्हणलं चला एक बार तर मी ट्राय करते. माझ्या म्या म्याव म्यावचा आहे. तोंडाला थंडीमुळे लय भारी लागते गरम. चला कामाला जायची वेळ झाली, बाय. गुड मॉर्निंग भिवंडी, कशा आहात तुम्ही? ठीकच असता, मी पण ठीकच आहे. Welcome आहे तुमच्या माझ्या ब्लॉगला. लव you. कशा आहात तुम्ही? ठीकच असता, मी पण ठीकच आहे. या चहा घ्यायला गुड मॉर्निंग सगळ्याला माझ्यातर्फे, तुमच्यातर्फे मला गुड मॉर्निंग, thank you. आज आहे म्हणजे आज नवसाचे गणपती येतात, तर त्याच्यासाठी त्यांच्या घरी गणपती येतात ते लोक उपवास पकडतात आणि जे लोक मानतात ते लोक पण उपवास पकडतात. पण चतुर्थी नाही आहे. मागच्या त्या गेल्या मंगळवार, या गेल्या मंगळवारी, त्या गेल्या मंगळवारी गणेश चतुर्थी होती, तर मी पण पकडली होती. आय हो की आपल्याला असं असं काय खायचं नाही आहे. आपण मस्त सगळं साफसफाई वगैरे झालेलं आहे, किचन वगैरे घर बी बघू शकताय सगळं साफ साफ वगैरे झालेलं आहे. प्लस नवराला आहे रात्रचं जेवण शाकाहारीचं आहे, तो पण बोलला मी काय खाणार नाही आहे, पण मी माझ्यासाठी बनवते, तुमच्यासाठी. या आपण साबुदाण्याची खिचडी, कामाला जायची वेळ झाली, बघू शकताय. चला साबुदाण्याची खिचडी पण दाखवू, साधीच असते पण बघा बाबा तुम्ही बघायचं काम करायचं, खायचं पण काम मी काम करीन. रपारप पटापट खार सपासप. माझं किचन बघा किती मी धुतलंय स्वच्छ. इथं आपण कढई ठेवली, कढई गरम करायला ठेवली. आपण याच्यामध्ये शेंगदाणे टाकू. इथं मी बटाटे कापून चिरून घेतले होते, थोडीशी कोथिंबीर टाकली आपण. उपास तर नाही आहे, तेच मी भिजू लावला होता. मला वडे वगैरे बनवायचे होते, तेवढा टाईम नाही आहे, म्हणून म्हणलं छोटासा ब्लॉग तुमच्यासाठी मी शेअर करते. कढाई गरम होती, बघू शकता तिथं शेंगदाणे टाकलेले आहेत मी. तिथं मिरची मी कट केलेली आहे.
चला आता आपण शाबू काढू फ्रीजमधला. तर घेतलेला आहे मी शाबू भिज घालून. इथं थोडंसं तूप घेऊ आपण. तूप थोडंसं त्या टाकावंच लागेल. इथं शाबू घातला होता मी भिजत, असाच घातला होता घरामध्ये होता म्हणून. मला काहीतरी बनवाईन याचं. चांगला भिजला येऊ झालेला दोन दिवस. इथं शेंगदाणे माझे झाले, आता आपण शेंगदाणे काढू. इथं आपण एवढं तूप घेतलंय, फ्रीजमध्ये जास्त कडक झालेलं आहे. अगर मला उपास असताना मी तूप वगैरे टाकलं नसतं आणि मी शाबू वगैरे पण खात नाही, मी भगर पण खात नाही. वनली मी माझ्या उपासाला मी फळं खाते, केळी नाही तर दही वगैरे खाते. मी असं शाबू वगैरे काहीच बनवून खात नाहीये. मी उपासाला हे सगळं शाबू वगैरे खात नाहीये. मी तेल वगैरे पण कोणचं खात नाही. लोक शेंगदाण्याचं तेल खातात पण मी खात नाहीये. इथं थोडंसं तेल टाकू, थोडंसं तेलचं संपले, येताना मार्केटमधून घेऊन येऊ. मी धामण नाक्याहूनच घेऊन येते, कारण का इथं वीस रुपये जास्त घेतात आमच्या इथं तेलाला. तेल गरम झालेलं आहे. येतं आपण याच्यामध्ये आलू टाकू. आलूचं पाणी काढावं लागेल मला. दा अशी दाबून काढते मी पाणी, बघा तुम्ही. दोन हात ना मी एका हातामध्ये मोबाईल धरलाय माझ्या. तर लाल होस तर आपण हे शेंगदाणे कुटून घेऊ, नाही तर मिक्सरमधून काढू. इथं थोडंसं आपण लाल होऊ देऊ. आणि आपल्या घरचं मीठ. उपासाला ना कधीच मीठ नाही खायचं, मला आवडतच नाही ते. उपास असला ना मला हे सगळ्या वस्तू आवडत नाही. तर याला आपण दोन मिनटं झाकून घेऊ, आपले शेंगदाणे कुटूस तर. शेंगदाणे कुटायचं चालू आहे. माझी आजी करायची ना शेंगदाणे आणि मिरच्या संगटच कुटायची, ते तसलं काय नव्हती टाकत, जिरं कोथमीर वगैरे. तरी पण आम्ही तर टाकतच नाही आणि ते खात पण नाही उपास असल्यावर. मी खाली वनली वन चहा प्यायचे, चहा पिते आणि आपलं केळं वगैरे केळी वगैरे असतं आणि चिप्स असतं तेच खाते मी. शाबू परत ते बोलतात ना काय भगर बिगर, मी तसलं काहीच खात नाही आहे. चला आता दोन मिनटात आपण मोबाईल ठेवू, त्याच्यानंतर दोन याच्यामधून सपासप आणि रपारप कुटून घेऊ. आपलं शेंगदाणे कुटायचं झालंय. थोडंसं आपण जिरं टाकू. टाकतात पण मी टाकत नाही, पण मी टाकायला लागले, जाऊ दे. भाजी बघा मस्त झाली.
गॅस आपण कमी करून ठेवला होता, आता फास्ट केलं. कढीपत्ता नाही आहे ना तर कढीपत्ता पण जातं टाकतात ना ते उपासाचा गोड चिवडा वगैरे येतो त्याच्यामध्ये पण टाकतात लोक. काय जिरा असतंय, कढीपत्ता असतंय, काय काय टाकायला लागत. काही लोक तर नंतर हळद पण टाकतात, लाल मिरची पण टाकतात. तवाचा शाबू खायचे आजी संघ असताना आपण शाबू टाकू. मला एवढा पण नाही टाकायचा, मला एवढा थोडासा ठेवून द्यायचा आहे खीरसाठी. मी खीर बनवणार, दाखवीन तुम्हाला नेक्स्ट भागामध्ये. थोडासा ठेवलाय मी, एवढा भात झाला. एक वाटी आहे येऊ. थोडंसं हलवून याला झाकून ठेवू, नंतर आपण शेंगदाण्याचं कूट टाकू. थोडंसं याला झाकून ठेवू आपण. थोडं आपली तयारी करू जायची कामाला. ही काढू आता, बघू कसं झालं. खाली थोडं चिटकलंय, आपण याचं शेंगदाण्याचं कूट टाकू. जास्त नाही टाकणार, थोडंच टाकणार आहे. एवढं भाजीला आपल्या घरामध्ये. याला थोडं अजून झाकून ठेवून सोल्लो गॅस करून. ये आराम का मामला है भाई, आराम का मामला. Pink pink colourful, pink pink colourful. कोणाला आहेत का दोन तीन केस? मला असलं तर सांगा जरा. किती भारी झोपतं माझं बाबू. तुमच्याकडे आहे का असा क्यूट क्यूट पिंक पिंक वाला? बघा आम्ही मॅचिंग झालो, मॅचिंग. बघ तू पण बघ, माझ्याकडे नको बघू, तिकडं बघ. मग पप्पी नाही दिली माझ्या पिल्लूनी मला. काय झालं तिला? तर लय राग येतोय व्हिडिओ काढताना, तर लय राग येतोय हिला. बघा पिंक पिंक झालं का ना आम्ही मॅचिंग. चला आता आपला शाबू बघू. झालेला दोन मिनिटं पाच मिनिटं ठेवलं. हा हा झाला का नाही सांगा कमेंट करून, झाला का नाही? खायला कसं आहे माहिती नाही, सकाळ सकाळ तर काय जात नाहीये. टिफिनला भरून नेऊ.
आता गॅस बंद करते मी. झालाय, हे बघा झालाय ना बटाट. दुसरं घेऊ वाटलं तर. झाला झाला. लगेच गीच पण नाही चांगला लागत, या असा बरा आहे थोडा थोडा. Colourful, wonderful, beautiful. चला सांगा मला कसा झालाय म्हणून. लाईक करा, शेअर करा मित्रांनो. आवडला असता तर नक्कीच कमेंट करा. चला बाय. हा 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 काय चालू आहे? हा कामाला जायचंय आपल्याला. सॉरी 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 ओ मो सॉरी. जा जा चल चल चला. Sorry sorry sorry. Oh my पिल्लू, सॉरी सॉरी. झोप झोप मोड आली, झोप मोड आली. मी चालले ना, मला पप्पी नाही देणार. इथं आपण डब्बा भरून घेतलेला आहे. आता आपण डब्बा नेणार. डब्बा चालले. रिक्षा तर हटकून भेटणार नाही. जेव्हा उशीर होते तेव्हा हटकून रिक्षा भेटत नाही. काय झाले हसायला? हा काल बघा नाहीये किती भारी दिसतंय. कबूतर जा जा जा. बघ दुकानापाशी टाकलं तर नको, खाऊ द्या त्यांना, उडायला लागल्या तर खाऊ द्या त्यांना. मागून रिक्षा आल्याला दिसायलाय का बघू. धामण नाक्यावर जात आहे का? धामण नाका सामान ठेवलंय का? होत नाही बेबी ऍडजस्ट, कारण का अंकलचं सामान आहे. आपल्याला कुठं दोन तीन घंटे बसायचे आहे ना अंकल? पाच दोन मिनिटातच उतरायचे लगेच. चला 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 चला, बघू नका गाडीतून. त्यांचं सामान समजून घ्यावं लागतंय कुणाला पण. त्यांना पण चहा पाण्याला भी चाय पानी के लिए हो जाएगा, पंधरा रुपया उतना ही. सामान है इसमें.
टी शर्ट नहीं आता बच्चे लोग का टी शर्ट, स्कूल का जो ड्रेस आता है ना, वो ड्रेस हो गया वो.
हाँ हाँ, टी शर्ट टी शर्ट, हाँ हाँ हाँ. मतलब पार्सल कर रहे हो क्या?
नहीं, वो सब वो वहां से बन के आया है.
ऐसा ऐसा.
ये अभी स्टडी होएगा, स्टडी होके फिर स्कूल में जाएगा.
सुंदर झाडावर कुणाची नाही नजर जाणार. सुंदर फुलं. हे बघा, मी रोज बघते. ही आपली वराल देवी आई. पाव ग आई पाव.
उतरले. आता सीधा आपण जाऊ संतोष शेट्टीच्या सीधा मार्गाने. तिकडं भैये लोक लय तोंडाकडे बघतात. माझा ब्लॉग इथपर्यंतच आहे. लाईक करा, शेअर करा मित्रांनो. कसा वाटला ते सांगा मला. हे बघा, जीवनामध्ये ना मी आता काहीच बघणार नाही ब्लॉग शिवी, तुमच्या शिवी. फक्त असा सपोर्ट करा. दुनिया हसती ना तर मला हसू द्या, मला घेणं देणं नाहीये. पण तुम्ही लाईक करू करा, कमेंट टाका चांगले चांगले. हे तुमच्यासाठीच ब्लॉग आहे. चला, बाय.